या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण सायनच्या एसआयइएस कॉलेज ऑफ कॉमर्स अँड इकॉनॉमिक्स इथे आपण आलेलो आहोत आणि इथे कॉमर्स रिलेटेड सगळे कोर्सेस शिकवले जातात, मॅनेजमेंट स्टडीज आहेत आणि आज या कॉलेजमध्ये ई माइंड बाजार आयोजित केले गेलेला आहे. इथे जे विद्यार्थी आहेत, स्टुडंट्स आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यांनी बनवलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या मार्केटमध्ये नेताना कशा पद्धतीने त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन केलं पाहिजे, ग्राहकांपर्यंत त्या कशा पोहोचल्या पाहिजेत, एकूणच ह्या सगळ्या जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते या ई माइंड बाजारमधनं यांना मिळतं. मोठ्या संख्येनं इथं हे स्टुडंट्स आहेत आणि आपण पाहू शकतो की इथे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. तर आता आपण इथेही आपल्याला एक स्टॉल दिसतोय, तो कशाचा आहे आणि कशा पद्धतीने तिने याची तयारी केली आणि कसा रिस्पॉन्स आहे, तर या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत.
ये सेंटेड कैंडल्स है. आजकल ये बहुत ज़्यादा ट्रेंड में है एंड लोग गिफ्टिंग एंड अपने रूम के में अरोमा स्प्रेड करने के लिए भी लोग रहते हैं. These are scented candles, मतलब वेनिला, वाटरमेलन, कॉफ़ी एंड ये सब का आप रूम में लगाते हो तो आपको अच्छी फ्रेगनेंस आएगी, तो आपका मूड भी फ्रेश रह सकता है. And these are all homemade. मैंने खुद ने घर पे बनाया है ये. And these are homemade chocolates also. यहाँ पे एक्चुअली बहुत ज़्यादा अच्छा सपोर्ट मिलता है.
नमस्कार, मैं Jash Mehta in we study in SIS college in BMS degree. आज हमने ई माइंड बाज़ार में स्टॉल लगाया है and our stall is about cheesy salsa with nachos as well as Lay's. We have various kinds of options here and we are Gujarati, तो हम खाने में और खिलाने में दोनों में दिलचस्पी रखते हैं. So please visit our stalls. Thank you so much.
मैं सविता राजपूत, मैं बीकॉम कर रही हूँ, TY BCom कर रही हूँ मैं. और ये मेरी फ्रेंड दिव्या प्रजापति, ये भी TY BCom same. So हम दोनों ने the hamper को ब्रांड लॉन्च किया है. तो उसमें हम लोग ने लाइक हैम्पर्स बनाया है. अभी रिसेंटली हम लोग ने राखी हैम्पर्स बनाया है, जैसे कि ये दो राखी हैम्पर्स है, ये थर्ड वाला राखी हैम्पर है और ये गर्ली हैम्पर है. एक बार के लिए हम लोग को दिखाने के लिए लोगों को कि हम ऐसे हैम्पर्स बनाते हैं. ये कस्टमाइज हैम्पर है, हमारे कस्टमर ने बनवाया है, राखी हैम्पर ही है. ये बुकेज है, फ्लावर्स, ये हम लोग ने पाइप क्लीनर से बनवाया है. और ये इयरिंग्स एंड क्लिप्स भी हम सेल करते हैं साथ में.
आता आपण ह्या ई सेलच्या चेअरपर्सन आहेत फर्नांडिस मॅम, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने याचं आयोजन केलंय आणि याचा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे. Hello.
Hello, SIES College of Commerce and Economics ऑटोनॉमसचा उद्योजकता सेलचा हा 11वा वर्ष आहे. आम्ही ई माइंड्स बाजार हा कार्यक्रम 4 वर्षापासून करत आहोत. या कार्यक्रमात स्टुडंट्स आपले स्टॉल्स लावून आपले प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस विकतात. हे करून त्यांना रिअल वर्ल्डचा अनुभव मिळतो. हे सगळे स्टुडंट ऑन्टरप्रनर आहेत आमच्या कॉलेजचे आणि ते handmade candles, handmade handicraft, jerseys, badges, nail art, tattoo असे वेगवेगळे स्टॉल्स इकडे लावलेले आहेत. आणि या स्टुडंट्सना सपोर्ट करण्यासाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग, वर्कशॉप्स, मेंटरिंग आणि business plan competition, social media मॅनेजमेंटचा support देतात आणि त्यांचे बिझनेस वाढवतात. हाँ, तो हमारे कॉलेज में IT K courses भी है, तो जिन्होंने स्टॉल्स लगाए हैं ये सारे अलग अलग कोर्सेज के under graduate as well as post graduation K students हैं एंड स्टॉल्स लगा के they learn things like sourcing, logistics, supply chain, raw material management, marketing, financing, costing, how to calculate profits of your business, accounting aspects of the business. तर त्यांना कॉमर्स मॅनेजमेंटचा एक एंटायर पिक्चर मिळतो. Take it as a good opportunity to come and get a hands on experience of running your business. Also, visitors get new product ideas, ideas of new kinds of businesses which they also can explore in the future.
आपण सायनच्या SIES College of Commerce and Economics इथे आज आपण आलोय आणि इथे अतिशय सुंदर असा ई माइंड बाजार आयोजित केलेला आहे आणि आपण ते सगळे स्टॉल्स पण पाहिले, विद्यार्थ्यांशी पण संवाद साधला आणि आता आपण SIES College of Commerce and इकॉनॉमिक्सच्या principal ma'am आहेत डॉक्टर शांती सुरेश मॅम, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि या पूर्ण आयोजनाबद्दल आणि कॉलेजबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. Hello ma'am.
Very good morning. This event is primarily to enhance the employability and the entrepreneurship skills among the students. So students, they always begin with baby steps. So we thought if they can run a small stall today, probably this could migrate to a greater stall in the years to come. So we just want to give them hands-on and just like, being in the open market, they get to experience the market opportunities, the kind of, the consumer behavior, understanding the needs and wants of the consumers, etc. We thought this was one opportunity, and therefore we organized the e-Bazaar, which is a very important flagship event of the e-Cell.
We are very grateful to the chairperson, Fleur, who conducts this year after year, and it's been really harnessing the entrepreneurship skill of the students. Our college, since 1989, has been in the forefront in commerce and finance education. Managerial skills along with entrepreneurial skills has always been our focus, and we do a lot of career fairs where we bring in all kinds of life skills which are given to students and take them to a different level of employability.
एक मेसेज.
Okay.
हां.
My only message today for the students is, rather than being into a 9 to 5 job, if you can be the one creating jobs and be the Hunar Bharat and be the Viksit Bharat, I think that will be a great deal to this nation and take this nation to a 5 trillion or $50 trillion economy.
तर ह्या होत्या प्रिन्सिपल मॅम SIES college of commerce and इकॉनॉमिक्सच्या. आणि आपण पाहिलं, अतिशय सुंदर असं हे कॉलेज आहे आणि खूप मोठ्या संख्येनं इथे विद्यार्थी कॉमर्स रिलेटेड, पुन्हा मॅनेजमेंट स्टडीज रिलेटेड शिक्षणासाठी इथे तसा लांबून लांबून इथे मुलं येत असतात आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म इथे मुलांना वेगवेगळ्या माध्यमातनं आणि कोर्सेसच्या माध्यमातनं आयोजित केला जातो. आणि इथे आज ई माइंड बाजार आयोजित केला होता आणि तो सुद्धा अतिशय सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे आणि त्याविषयी आपण खूप छान तऱ्हेनं जाणून घेतलं. हे आपण पाहू शकतो, हे विद्यार्थी सगळे जे आहेत ते ई सेलचे आहेत आणि खूप छान तऱ्हेनं त्यांनी इथे ई माइंड बाजार आयोजित केलेला आहे. वेगवेगळे स्टॉल्स इथे आयोजित केलेले आहेत. एक प्लॅटफॉर्म, व्यासपीठ इथे मुलांना मिळत आहे आणि त्यासाठी या सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि खूप छान तऱ्हेनं इथं मस्त गोंधळ म्हणूया आपण ह्या विद्यार्थ्यांचा आहे. आणि युथ म्हटलं की ह्या गोष्टी आल्याच पाहिजेत. आता आपल्या सोबत आहे ई सेलचे प्रेसिडेंट रुशांक काटकर आणि त्यांचे हे सगळे सहकारी विद्यार्थी, फ्रेंड्स म्हणूया, युथ आपल्या सोबत आहे. तर कशा पद्धतीनं या ई माइंड बाजारचा त्यांनी आयोजन केलेलं आहे, त्याचा काय उद्देश आहे आणि कशा पद्धतीनं हा सगळा जो प्रोग्राम इथे चालू आहे, तर त्याविषयी काय आहे आपण जाणून घेऊया.
तर बेसिकली ई माइंड्स बाजार हा एक ई सेलच्या अंडरमध्ये इव्हेंट येतो. या इव्हेंटमध्ये आपण आपल्या कॉलेजेसचे जे स्टॉल्स असतात, म्हणजे कॉलेजेसचे स्टुडंट्स असतात ज्यांना ज्यांचे बिझनेसेस असतात किंवा त्यांना एक मार्केट आयडिया घ्यायची असते की मार्केटमध्ये जर मी ही गोष्ट विकली तर या गोष्टीचा काय रिस्पॉन्स येईल, किंवा आपण जे त्यांना कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये शिकवतो की what is profit, what is net profit, what is cost of product, तर हे या गोष्टी इकडे या मार्केटमध्ये आपल्याला या प्रॅक्टिकली त्यांना अनुभवायला मिळतात. ऑल्सो जसं आपल्याला मॅमने सांगितलं की आता जी अपकमिंग जनरेशन येणार आहे, the upcoming generation won't be job seekers but they will be the job creators. म्हणजे आता जी जनरेशन येणार आहे ही आता कोणाच्या खाली काम न करता स्वतःचे बिझनेस, ते स्वतःहून बिझनेस करून कसं एक्सपांड करू शकतात. लोकांच्या मनात ही अशी एक माइंडसेट आहे की म्हणजे बिझनेस म्हणजे खूप मोठी रिस्क, बिझनेस म्हणजे खूप तुमच्याकडे जर पैसे असतील तरच तुम्ही बिझनेस करू शकता, पण असं काहीच नाही आहे. याच गोष्टीला, याच स्टिरिओटाईपला आमचा मोटिव्ह हेच आहे की या स्टिरिओटाईपला आम्ही ई सेलच्या माध्यमातून तोडतो की म्हणजे तुम्ही जर छोटे जरी असाल तरी तुम्हाला आम्ही मोठं होण्यासाठी, ग्रो करण्यासाठी आम्ही तुम्हाला मेंटरशिप देतो, तुम्हाला फंडिंग्स देतो. आपल्याकडे SIS नेरुलमध्ये इन्क्युबेशन सेंटर आहे, ज्यांना कनेक्ट करून आपण स्टुडंट्सला जे त्यांना गरजेचं असेल ते त्यांना आपण प्रोव्हाइड करतो. तर या माध्यमातून हा सगळा असा जो कार्यक्रम आहे हा पार पाडतो आपण.
हा पूर्ण जे फेस्ट इथे आयोजित केलेलं आहे, ई बाजार, ई माइंड बाजार, तर त्यासाठी सगळ्यांनी कशी तयारी केली आहे?
बेसिकली तर आपल्याकडे खूप सारे डिपार्टमेंट्स असतात, म्हणजे जे जे कामं आहेत ते वेगवेगळ्या 8-8 डिपार्टमेंट्समध्ये डिवाईड केलेले असतात. PR असतं, मार्केटिंग असतं. तर बेसिकली हे जे आपण म्हणजे जे मार्केटिंगवाले आहेत ते स्टॉल्स कनेक्ट करणं, PRवाले आहेत ते स्टॉल्स कोण कोण आपल्या कॉलेजमध्ये आहेत ज्यांच्याकडनं जे स्टॉल्स जाऊ शकतात हे त्यांना कनेक्ट करण्याचं काम करतात. प्लस जे क्रिएटिव्ह डिपार्टमेंट असतं, जे आपण मगाशी पोलोरॉइड बघितला ते फोटो बूथचा, ते त्यांनी पूर्णपणे त्यांनी डिझाईन केलेलं आहे, आपल्या स्टुडंट्सनीच डिझाईन केलेलं आहे की ते पूर्ण बनवणं, त्यानंतर स्टॉल्स मॅनेज करणं, त्यानंतर जे डिजिटल्स आहे ते सोशल मीडियावरती पूर्ण बस क्रिएट करणं, ते इन्फॉर्मेशन स्प्रेड करणं हे डिजिटल्सचं काम असतं. असे खूप सारे डिपार्टमेंट्स आहेत, इव्हेंट्स असेल असं आहे.
हाँ, तो बेसिकली ऐसा है कि मार्केट के अंदर पहले घुसने के पहले ये स्टूडेंट्स को अपने छोटे बिजनेस में यहाँ पे एक एक्सपीरियंस मिलता है, रियल वर्ल्ड में कैसे डील करना है, कस्टमर से कैसे डील करना है. ऑल्सो अभी जॉब्स की बहुत कम है, तो वैसे देखा जाए तो जॉब्स बहुत कम है, तो ये एक्चुअल में एक जॉब क्रिएट करते हैं, तो सोसाइटी के लिए वहाँ पे वो बेनिफिट करता है. ये सोसाइटी को एक कंट्रीब्यूशन दे रहे हैं, ऑल्सो इनको एक रियल वर्ल्ड का एक एक्सपीरियंस मिलता है. तो उस तरह से ई माइंड्स बाजार जो एक प्लेटफॉर्म क्रिएट करता है, ई सेल जो है हमारा, वो एक प्लेटफॉर्म क्रिएट करता है. यहाँ पे आके स्टूडेंट्स एक रियल वर्ल्ड का एक्सपीरियंस ले पाते हैं.
तो उस हिसाब से अलग अलग अपॉर्चुनिटीज है बिजनेस के लिए, तो वो भी पढ़ाया जाता है और उस हिसाब से कैसे फिर आगे जाके कैसे सब लोग तुम लोग फ्यूचर के लिए देख रहे हो, प्लान कर रहे हो?
तो उसमें ऐसा होता है कि हमारा एक इंक्यूबेशन सेंटर है एंड ई सेल कनेक्ट करता है. अगर आपके पास कोई आइडिया है छोटा सा बिजनेस का, तो हम वहाँ पे आपको कनेक्ट करेंगे real founders and business owners से, जो आपको हेल्प करेंगे उसी सेम इंडस्ट्री में कहाँ पे ग्रो करना है. सपोज आपका कोई आइडिया है बिजनेस का रिलेटेड टू स्टॉक मार्केट, तो वहाँ पे हम उन लोगों से आपको कनेक्ट करेंगे जो इस इंडस्ट्री में ऑलरेडी है, with everything starting initial point से लेके आपको बिजनेस सेटअप करने से लेके इन्वेस्टमेंट से लेके सब कुछ.
मोठ्या प्रमाणात आपण पुढे जातोय वेगवेगळ्या स्तरामध्ये, वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये. आणि जसं म्हटलं की आपण आता आपले जे पंतप्रधान आहेत भारताचे, त्यांचं पण एक मोटिव्ह आहे आणि खरंच आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेनं भारत आपण पाऊल टाकतोय आणि त्यासाठीच तरुणांनी या पद्धतीनं पुढे येणं आणि वेगवेगळ्या तऱ्हेनं बिझनेसमध्ये उतरणं हे फार गरजेचं आहे. आपण फक्त 10 ते 5 नोकरी न करता आपण एखादा व्यवसाय सुरू करून आपण इतरांना त्यामध्ये काम देऊ अशा पद्धतीनं आपण तयार झालं पाहिजे आणि हेच नव्या भारताचं उद्दिष्ट आहे. आणि मला वाटतं ही सगळी मंडळी, ही सगळी युथ पाहिल्यानंतर आपण त्याच्या म्हणजे अर्धा रस्ता आपण पार केलेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आमच्यातर्फे, Police Maza News तर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. All the best.
E cell के लिए आवाज करो.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.